जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, तर आज वार शुक्रवार आणि आज तारीख 2 ऑगस्ट. जाणून घेऊया आजचा संपूर्ण हवामान अंदाज. तर मित्रांनो, हवामान अंदाजाचा पहिल्या दिशेला कोकणाकडे जर पाहिलं तर कोकणामध्ये आता पावसाचा भराव खूप खूप जास्त वाढलेला आहे. तसं जर सांगायचं झालं तर इकडं मुंबई, पुणे, रत्नागिरी, तसंच इकडं पालघर, वसई विरार, तसंच सातारा, पुणे या ठिकाणी अतिमुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आज दुपारपासून तुम्हाला बघावया मिळणार आहे. तसंच जर मित्रांनो सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्राकडे जर सांगायचं झालं तर सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अण्णानगर, सोलापूर या ठिकाणी सध्या पावसाची थोडी विश्रांती बघायला भेटणार आहे, परंतु दुपारपासून किंवा रात्री हलक्या ते मध्यम सरी बरसणार. तर तसंच पाहायला गेलं तर मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली या ठिकाणी पावसाचा जोर हा दुपारपासून तुम्हाला जास्त झालेला पाहावयाला मिळेल आणि रात्रीच्या टायमाला हलक्या ते मध्यम सरी आलेल्या दिसतील. तसंच उद्या 3 ऑगस्ट या ठिकाणी मराठवाड्यातील हा पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता हवामान खात्याने सांगितलेली आहे. तर तसंच आपण जर विदर्भाचा जर भाग पाहिला तर विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, वाशिम, गडचिरोली या सर्वत्र ठिकाणी सुद्धा हलका पाऊस जाणवाया मिळत आहे आणि या ठिकाणी आता पावसाची थोडी विश्रांती जाणार आहे. पण एक सांगायचं झालं तर नागपूर या ठिकाणी जर आपण बघायला गेलो तर या ठिकाणी खूप असा पावसाचा अंदाज सांगितलेला आहे. हा सर्व अंदाज 2 तारखेचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.